नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पाणी कांदा पिकासाठी पाणी देण्याचे वेळ व प्रमाण. कांद्याच्या पिकाकरिता पाण्याचे प्रमाण हे दोन पातळीवर दिले जाते. जमिनीचा मगदूर, पिकाच्या वाढीच्या अवस्था यासारख्या बाबीवर अवलंबून असते. रोप लागवडीनंतर लगेच पाणी द्यावे. त्यानंतर मित्रांनो, रब्बी हंगामात 10 ते 12 दिवसांनी पाणी द्यावे. उन्हाळा हंगामात फेब्रुवारी मे 7 ते 8 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. सर्वसाधारणपणे खरीपात 3-4 पाळ्या, रांगडा कांद्याच्या हंगामात 10 ते 15 पाळ्या, तर रब्बी उन्हाळा हंगामात 18 ते 20 पाण्याच्या पाळ्या लागतात. कांद्याची वाढ पूर्ण होऊन पाने पिवळे पडून माना पडायला लागतात, तेव्हा कांदा काढण्यापूर्वी 15 ते 20 दिवस आधी पाणी देणे थांबवावे. यामुळे कांदे घट्ट होतात आणि वरचा पापुद्रा सुकून काढण्याच्या वेळी कांद्याला इजा होत नाही. तसेच कांदे व्यवस्थित पक्व.